ही आहे बिल्डिंग. फायनली रूमच्या बाहेर आहोत आपण. हे बघ, बोललो ना काम चालू आहे फर्निचरचं. आहे हॉल, पहिला हॉल ड्रॉप बनवले आणि थोडा किचनचं काम झालं आहे.
वही तो मैं क्या बोल रही हूँ, जब आते हैं ना सामने पूरा एकदम ये लगेगा, कंजेस्टेड लगेगा.
हे बघा किचनचं काम,
ये भी इधर है, ये भी अच्छा नहीं लगेगा, उधर भी इधर ही अच्छा साइड में.
ट्रॉल्या वगैरे लावली. जीवदानी मंदिर जवळ आणि इकडे स्टेशन आहे पुढे. एक आरसीट हार्डली दहा मिनिटावरती विरार स्टेशन. नमस्कार मित्रांनो, Ajit Birwadkar all in one चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण नवीन फ्लॅट घेतला, तिकडे जाणार आहोत. तिथे थोडं काम चालू केलं आपण फर्निचरचे, ते तुम्हाला दाखवतो. तर नक्की बघा शेवटपर्यंत हा व्हिडिओ. चला जाऊया, जास्त लांब नाही, चालत जाऊ शकतो, एवढ्याच अंतरावर आहे. तर चालतोय आपण, आपण राहतो तिथून पाच मिनिटावरती. चला आपण पोचतोय आता दोन मिनिटात. बघा, ही जुनी माझ्या आत्याची बिल्डिंग आहे, त्या साईडला आम्ही विरारलाच राहतो, त्याच एरियामध्ये घेतली. बघा ही आहे बिल्डिंग, ही दोन एंट्री आहे. हा एरिया बघा, शॉप वगैरे आहेत. बघा संपूर्ण पार्किंग एरिया, फोर व्हीलरसाठी जागा आहे. हा पाचशे दोन काम चालू आहे ना ते. हे बघा इथे पण स्टाईल आहेत, म्हणजे इथे पण फंक्शन वगैरे असेल त्यासाठी. एवढा बिल्डिंगच्या पाठीमागचा एरिया आहे. हे बघा बॅक साईड सहा माल्याची बिल्डिंग आहे पूर्ण. आपला पाचव्या माल्यावरती रूम आहे. पार्किंगचा वगैरे काही इश्यू नाही. हे बघा ही लिफ्ट आहे, आता चालू आहे. आणि हा मेन गेट आहे, इथून वरती जायला आता सध्या चालत जावं लागतं कारण लिफ्ट चालू नाही. तर जाऊया आपण वरती. चला आतमध्ये शिरलोय आपण. बघा, काही काही रूममध्ये लोक राहायला आलेत. पहिला मजला लिफ्ट वगैरे आहे, पण अजून लोक सर्व राहायला नाही आलेत, त्यामुळे चालू झाले नाही, त्यामुळे शिट्याने जावं लागते. हे बघा, एक एक रूममध्ये लोक राहायला आलेत.
चौथा माला आपली रूम आहे पाचव्या माल्यावरती. आपण पोचू. एकतर गरमी आहे, चालून खूप हाल झाली आधीच. बघा, ही समोरच आहे ते, हे लिफ्ट अजून चालू झाली नाही. हे बघा, फायनली रूमच्या बाहेर आहोत आपण. हे बघा, बोललो ना काम चालू आहे फर्निचरचं. आहे हॉल,
सेल्फ कैसे बना के एक बीच में यहाँ पे पार्टी डालो नीचे तक।
हे आहे गॅलरी हॉलची. बघा बाहेरचा व्ह्यू बघा. जीवदानी देवी मंदिर जवळच आहे. बाहेर ग्राउंड आहे. हे बघा व्ह्यू बघा एकदा.
इसमें में जो बीच बीच में जो पार्टी रहेगा ना वो आपका फिक्स रहेगा, उसको ऊपर नहीं कर सकते।
किचन बघूया.
जो बीच का ये सेल्फ रहेगा ना वो ये निकाल सकते हो, निकाल के
हा आहे किचन.
चलेगा
नीचे डाल के आप ये टांग सकते हो। इसके अंदर जो रहेगा ना रॉड इधर लगा
चलेगा.
लेडीज जेंट्स
वॉशरूम हा किती मोठा आहे. हा आहे बाथरूम, इंग्लिश टॉयलेट.
ये आपका ये बेसिंग में जा रहा है।
हे टाकीसाठी जागा बघा केवढी मोठी. तर हा आहे आपला बेडरूम. बघा ते काम चालू आहे फर्निचरचं.
क्या रिग्रेट आपने कैसे बोला
ऑर्डर
ते वाला चांगलं वाटते.
वो सही दिख रहा है ना,
हा, पहिलं दाखवलं होतं.
वो साइड में
हम्म.
थोडं डिस्कशन चालू आहे.
मग दोन्ही साईडने इथून गॅप होईल, ह्या साईडने गॅप होईल.
फिर वो यहाँ नीचे तक उतरेगा। इधर साइड टेबल बना देंगे एक छोटा।
हाँ, और यहाँ पे गैप ही आएगा ना पूरा यहाँ पर
वो
तो वो लाइब्रेरी
यहाँ.
बेड इधर तक आएगा ना.
बनेगा. हाँ, फिर वो लाइब्रेरी टाइप बनेगा फिर बुक रखने के लिए.
फिर मैं बोल रहा हूँ उसके ऊपर जो ना चाहिए तो तुमको लाइब्रेरी बना देता हूँ पूरा आपका बॉक्स के ऊपर।
बॉक्स के ऊपर, हाँ वही बोल रहा हूँ.
आणि बघा बेडरूमची गॅलरी
तीन बॉक्स आएंगे, एक दो तीन इधर
उसका तीन तीन बॉक्स देना है।
इकडे पण आहे. गॅलरी खूप मोठे आहेत बेडरूमच्या, हॉलच्या. हवा वगैरे खूप भारी लागते इथे. साईडच्या बिल्डिंग बघा, इथे थोड्या टायमात काम चालू करणार. हा ही बॅक साईड आहे बिल्डिंगची आणि फ्रंट जीवदानी मंदिर जवळ. आणि इकडे स्टेशन आहे पुढे. हे कारशेड हार्डली दहा मिनिटावरती विरार स्टेशन. पण अजून थोडा एरिया डेव्हलप व्हायचा आहे, म्हणजे ऑलमोस्ट झाले आता, काही चालली आहेत.
और खिड़की इधर तीन बात बोल रहा हूँ, उधर ऐसा बना दो, बना दो ऐसा, इधर दिखेगा भी नहीं, इधर बना दो
पहिला वॉलड्रॉप बनवले आणि थोडा किचनचं
बेड के ऊपर।
ये तो
काम झालं आहे.
हाँ,
नहीं का बोले, जब आते हैं ना सामने पूरा एकदम ये लगेगा, कंजेस्टेड लगेगा।
इधर बड़ा लगेगा ना।
हे बघा किचनचं काम,
ये भी करना है, ये भी इतना अच्छा नहीं लगेगा, इधर भी इधर ही अच्छा साइड में।
हाँ, तो इधर जो जो आ रहा है तेरह इंच का जो जगह मिल रहा है ना,
ट्रॉल्या वगैरे लावली.
हाँ
नीचे साइड टेबल बना देते और ऊपर की साइड नीचे साइड है ना, जितना वो बड़ा ही आ रहा है बेड के बीच में बना देते हैं। बेड की साइड में
काम चालू आहे त्यामुळे घाण आहे थोडी.
हाँ, यहाँ साइड ला ऊपर लगेगा ना, यहाँ नहीं, यहाँ साइड भले अपन
सीलिंग वगैरे बिल्डरकडूनच आहे.
क्या हाँ
मसाले के डब्बे के लिए तो लाइट यहाँ पे डाल बॉक्स यहीं तक लेते हैं,
सीलिंग, किचनला स्टाईल वगैरे.
हम्म
जो बॉक्स अपना आ रहा है ना वो साइड में, वैसे वो बॉक्स इधर तक आएगा और ये जो है ना आपको बड़ा डाल देंगे,
हाँ हाँ, ये आगा छोटा है कि हाँ
बाहेरचा पॅसेज
आपका कटलरी आ जाएगा इसमें और ये आ जाएगा।
एरिया खूप मोठा आहे रूमचा पण.
नीचे तक आएगा।
आणि बाहेर पॅसेज बघा, लिफ्ट, या रूम आहेत वन आर के. टॅरेस बघूया आपण. सहावा माला आणि हा आहे टॅरेस. बघा टॅरेसला पण बिल्डरकडूनच पत्रे पत्रा वगैरे लावून देतो. हा केवढा मोठा आहे टॅरेस. पत्रा टाकल्यामुळे कसं बिल्डिंगची लाईफ वाढते, कोणत्याही फंक्शनला वगैरे काय प्रॉब्लेम होऊ शकत नाही. बघा एवढी जागा आहे. ऑलमोस्ट दोनशे ते तीनशे माणसं आरामात जेवणासाठी बोला, कोणत्या कार्यक्रमात सहभागी होऊ शकतात. आणि हा ऑफिस आता दीड वर्ष आधीपासून काम चालू आहे बिल्डिंगचं. हार्डली दहा मिनटं लागतील फक्त स्टेशनवरून. टॅरेसवरून व्ह्यू बघा कसा भारी वाटते. काय विरार, तिकडे हा वेस्टचा एरिया, बघा बिल्डिंग. विरार पण खूप डेव्हलप झाले. ईस्टला रूम आहे त्यामुळे पाण्याचा वगैरे काही इश्यू नाही. वेस्टला रूम वगैरे आहे सर्व चांगले. हा बघा वेस्टचा एरिया, सर्व मोठे मोठे बिल्डर आहेत, रूम्स वगैरे भारी आहेत. फक्त एकच प्रॉब्लेम आहे, पाण्याचा प्रॉब्लेम आहे आणि पावसात पाणी भरतं, त्यामुळे आपल्याला इथे ईस्टला राहायला सोयीस्कर आहे. त्यामुळे आपली दुसरी रूम पण आपण ईस्टलाच घेतली. मेन म्हणजे आता चाललोय घरी.
अजून एक महिना तरी जाईल कामाला. आता सुरुवात केली, त्यानंतर बघू पाऊस नसेल तर पूजा घ्यायची आहे. त्याचा पण व्हिडिओ टाकेन पूर्ण फर्निचर झाल्यानंतर. चला तर फायनली आपण आलो घरी. तर आज आपण नवीन रूम घेतला, तिथे फर्निचरचं काम चालू आहे, ते तुम्हाला दाखवलं. पूर्ण काम एक दीड महिन्यामध्ये होईल. त्यानंतर बघूया, पाऊस नसेल तर पूजा करायची आहे, त्याचाही व्हिडिओ येईल. त्याच्या आधी हा व्हिडिओ संपूर्ण बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू नवीन व्हिडिओमध्ये.